आषाढी एकादशी निमित्ताने राज्यातून सर्वच भागातून आलेल्या पालख्या आज पंढरपूर तालुक्यात विसावल्या आहेत. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची पालखी रात्री पंढरपूर तालुक्यातील पिराची कुरोली येथे मुक्कामी होती. यावेळी राज्यातील अनेक नेत्यांनी पिराची कुरोली येथे येत तुकोबांच्या पादुकांचं दर्शन घेतलंय. मराठा आरक्षण नेते मनोज जरांगे पाटील यांनीही रात्री पंढरपुरात येत संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं दर्शन घेतलंय. मध्यरात्री एक वाजताच्या दरम्यान मनोज जरांगे पाटील हे पंढरपुरात दाखल झाले व त्यांनी पिराची कुरोली येथे जात तुकारामांच्या पालखीचं दर्शन घेत ते वारकऱ्यांमध्ये सहभागी झाले. जरांगे पाटील पालखी सोहळ्यात येताच त्यांच्या भोवती अनेक लोकांनी गर्दी करून गराडा घातला होता. मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटलांचा सध्या महाराष्ट्र दौरा सुरू आहे. या दौऱ्यातच त्यांनी रात्री पंढरपुरात तुकारामांच्या पालखीचं दर्शन घेतलंय व ते आज होणाऱ्या ज्ञानेश्वर माऊलींच्या वाखरी येथील रिंगण सोहळ्यातही सहभागी होतील अशीही माहिती समोर येते. A B Marathi news, Pandharpur.